सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला बघूया आजच्या. नाशिक मेडिकल, पखाल रोड, नाशिक येथे डॉक्टर SR. Shah यांच्या अलहमद क्लिनिकमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रुग्णांनी मोठ्या संख्येने शिबिराचा लाभ घेतला. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आसिफ शेख, नाशिक.
मीनाक्षी देवरे. मी एक पेशंट आहे आणि क्लीन सिटी टूर पण चालवते. पण इथे डॉक्टर शरीफ शाह म्हणून आहेत, त्यांच्याकडे मोफत शिबिर चालू आहे. त्याचा प्रतिसाद घेण्यासाठी आम्ही लोक आलेलो आहे. त्यांचे म्हणजे खूप त्यांनी गरजू लोकांना उपचार, गोळ्या, औषधं फ्री वगैरे दिलेले आहे आणि या संधीचा लाभ भरपूर लोकांनी घेतलेला आहे आणि भरपूर लोकांनी याला प्रतिसाद दिलेला आहे आणि मी पण देत आहे.
आम्ही पण घेते.
क्लीन सिटी टूर चालवते मी. माझं नाव मीनाक्षी देवरे. पूजा क्लीन सिटी टूर चालवते मी.
मैं इधर आया दवा खाने में, डॉक्टर साहब ने पहली बार, अगली बार भी आया तो दवा अच्छा था, आज भी अच्छा है.
वो दवाई गोली से फर्क गिरता है आपको?
हाँ, अच्छा फर्क गिरता है.
अच्छा.
माझं नाव डॉक्टर शरीफ शहा. मी माझ्या अलहमद क्लिनिक मार्फत वेळोवेळी मोफत चिकित्सा शिबिर घेत असतो. त्यानिमित्ताने आज दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी मी माझ्या पखाल रोड येथील क्लिनिकला मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. त्यामध्ये आम्ही नशामुक्तीवर मोफत औषधोपचार देतो. त्याचबरोबर हाडांचे विविध आजार आणि ज्यांना दमा, अस्थमा याचा त्रास असेल त्यांच्यासाठी पण आजच्या शिबिरानिमित्त मोफत औषधोपचार आयोजित केलेले आहेत. यामध्ये आम्ही एकंदरीत 100 रुग्णांना मोफत तपासणी आणि औषधोपचाराचा लाभ देणार आहोत. जे गरजू आहेत त्यांनी या संधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद. तसेच आम्ही वेळोवेळी हे मोफत चिकित्सा शिबिर जे गरजू रुग्ण आहेत त्यांच्यासाठी आयोजित करीत असतो.
आणि जेव्हा तुम्ही उपचार करता तेव्हा गोळ्या, औषधं मोफत देतात का?
हो, जेव्हा आम्ही हे शिबिर आयोजित करतो तेव्हा आम्ही रुग्णांना 5 ते 7 दिवसांचं मोफत औषधोपचार पुरवितो.
सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.